नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. काल रात्री एडिटिंग मुळे थोडा मला उशीर झाला, त्यामुळे सकाळी उठाय उशीर झाला. त्यामुळे मग 9 वाजता मित्राला फोन केला, म्हणलं कॉलेजमध्ये जायचं, कसं काय करायचं? मित्र म्हणला 11 वाजता जाऊ. बरं म्हणलं, ठीक आहे. मग 11 वाजता निघालो तर बघितलं तर पाऊस आलता, त्यामुळे कॉलेजमध्ये येताना काय मला शूट करता आलं नाही. मग आता मी कॉलेजमध्ये आलोय, आता शूट केलं. आता म्हणलं लेक्चर होतं माझं, ट्युटोरियल होतं STQAचं. आता मी STQAच्या ट्युटोरियलला जाणार आहे. आता माझं STQAचं ट्युटोरियल झालंय. आता मग एक तास ऑफ होता, म्हणलं मग व्हायचं लायब्ररीत बसलो होतो. आता जेवाय निघालेलो आहे मी. आता जेवाय आलतो, जेवण निम्मच राहिलं होतं, तेवढ्यात पाऊस आला. मग काय आता सगळे तुम्ही बघू शकता, सगळे गायब झालेले आहेत इथनं. आता मी काय एक चपाती तशीच ठेवली. आता निघालो आहे लेक्चर. तर माझं ACचं लेक्चर झालं. आता म्हणलं एक तास परत ऑफ होता, म्हणलं बाई तुम्हाला कॅम्पस दाखवूया. आता रस्ता सरळ आता हॉस्टेलकडे जातोय, बॉयज हॉस्टेलकडे. इथून बघू शकता नारळाची झाडं किती भारी आहे, ती बाग केळीची आहे. इकडे पण नारळाची बाग आहे. इकडे असा मोठा रस्ता आहे. ह्यो सरळ रस्ता आता हॉस्टेलकडे जातो. सेकंड इयर मध्ये असताना आम्ही झाडं दिसतात, त्या झाडाखाली इथं आम्ही जेवायला यायचो. इकडे बघू शकता तुम्ही, कॉलेजच्या थ्रू इथं हळद लावलेली आहे, हळदीचा प्लॉट आहे. इकडे पण हळदीचा प्लॉट दिसत आहे. सरळ पुढे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता, इथं शेतकरी बैलगाडी चालवत असतानाचा दृश्य अप्रतिम असे तयार केलेले आहे. आता आपण यशवंतराव भाऊराव पाटील स्मृती उद्यान बघण्यासाठी जाणार आहोत. पाहू शकता, आता आपण हे उद्यान पाहत आहे. असे अप्रतिम असे सुंदर नजारा आहे. त्यात पाऊस पडत आहे. पावसात पण तरी मी तुमच्यासाठी उद्यान बघण्यासाठी आलो आहे. हा यशवंतराव यांचा पुतळा आहे, तुम्ही बघू शकता. हे असा ज्या कडकडन ग्राउंड मस्तपैकी प्लेवर बसवलेले आहेत. पाऊस पडत आहे. स्मृती उद्यानच्या पाठीमागची साईड तुम्ही बघू शकता. प्लेवर हा स्मृती उद्यानच्या कडनं संपूर्ण बसवलेला आहे. ही बॅक साइड आहे. फुलं वगैरे मस्त स्प्रिंकलर वगैरे लावलेले आहेत गार्डन मध्ये. इकडे बघू शकता, इथं पत्रा दिसत आहे, तिथं पाण्याची टाकी आहे खाली मोठी. इकडे असा कसा व्ह्यू दिसतोय बघा. पाऊस पडत आहे, मस्त वातावरण झालेलं आहे. आता आपलं उद्यान बघून झालेलं आहे. आता मी रूम वर निघालो आहे, तरी आता आपण उद्याच्या ब्लॉग मध्ये भेटूया. धन्यवाद.